हाय, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर मी कोमल, मी राहणारी तशी बीडची आहे, पण लग्नानंतर आम्ही पुण्याला आलो आहे. आणि हे माझं यूट्यूब चॅनल आहे आणि ह्याच यूट्यूब चॅनलवरचा हा माझा पहिला व्हिडिओ आहे. म्हणजे असं खूप इच्छा होती मनातून की काहीतरी नवीन करावं आणि घरी बसल्या बसल्या काहीतरी करावं अशी इच्छा होती. कारण मी एक हाऊसवाईफच आहे, मी कुठे कामाला वगैरे जात नाही, घरीच असते. आता दिवसभर कामं करून करून किती करणार ना, कामं तर जास्तीत जास्त चार पाच तासाचे, त्याच्यामुळे दिवस हा खूप बोर जातो. आणि म्हणूनच ट्राय केलं आहे की व्हिडिओज बनवावे. तसा हा विचार तर मी एक जानेवारीपासूनच केला होता, नवीन वर्षाचं म्हणलं काहीतरी नवीन सुरुवात करावी, पण शक्य झालं नाही, कारण तो कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आलाच नाही. आज नाही म्हणलं तरी पण एक जानेवारीपासून आज एकोणवीस जानेवारी आहे, मला कंप्लीट एकोणवीस दिवस लागले आहेत कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी, हा कॉन्फिडन्स आणण्यासाठी. तसं तर मी याच्या अगोदर पण व्हिडिओ शूट केले होते, पण ते केलेले व्हिडिओ शूट मी ती स्वतः स्वतःच बघायची आणि स्वतः डिलीट करायची. माझ्यामध्ये कधी हिंमत नाही आली की मी ते अपलोड करावे, पोस्ट करावे, लोकांपर्यंत पोहोचावे. असं बऱ्याच वेळा झालं की मी शूट केला व्हिडिओ आणि तो मीच पाहिला आहे आणि मीच डिलीट केला आहे. पण म्हणलं किती दिवस असं चालणार ना, असं करून तर काही फायदा नाही, त्याच्यामध्ये माझा टाईम चालला आहे, वरून माझा कॉन्फिडन्स खूप खालच्या लेवलला जात होता की बापरे कसे व्हिडिओ काढते मी, कसं होणार, लोकांना आवडतील का नाही आवडतील. पण आज म्हणलं चल डायरेक्ट जाऊ दे, जे होईल ते एकदाचं पोस्ट करून टाकूया, आवडलं तर लोकं छान छान कमेंट करतीलच. तर माझ्या व्हिडिओवर, माझ्या चॅनलवर तुम्हाला रोज माझे व्हिडिओ बघायला भेटतील, माझं डेली रुटीन बघायला भेटेल. मी कधी बाहेर गेले तर बाहेरचे व्हिडिओ राहतील, कारण एक हाऊसवाईफ म्हणल्यानंतर आपल्याला बाहेर पडणं बी जास्त काही शक्य होत नाही, कामं असतील तरच आपण बाहेर पडतो. आणि असं बी नाही आहे की व्हिडिओसाठी मी काहीतरी एक्स्ट्रा आणलं आणि त्याच गोष्टीचा व्हिडिओ दाखवेल, हे पण शक्य होणार नाही, कारण मिडल क्लास लोकांसाठी तेवढी तर गोष्ट शक्य नाही आहे. पण माझ्या लाईफमध्ये जे काही घडेल ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करत राहील. माझ्या डेली रुटीनमध्ये असो, माझं काही पण पर्सनली असो, मी ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. असं काही बाहेरचं एखादं आणले त्याच्यावरच व्हिडिओ बनवला असं होणार नाही. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी यूट्यूबची जर्नी म्हणजे माझं जे काही असेल डेलीचं ते पाहायला आवडेल का. एक तुमच्यापर्यंत आता पहिला व्हिडिओ माहीत नाही किती व्ह्यूज येतील, काय लोक कमेंट करतील, तुमच्यापर्यंत जर हा व्हिडिओ आला ना तर प्लीज कमेंट करून सांगा की मी व्हिडिओ बनवावे की नाही बनवावे. आणि आता पहिला आहे, जसं होईल तसं होईल. आणि इथून पुढच्याही व्हिडिओ मी ट्राय तर करेल की रोज डेली एक व्हिडिओ अपलोड करावा, जसा माझ्याकडनं घडेल तसा. आणि तुम्हालाही माझे जर व्हिडिओ बघायचे असतील, माझे व्हिडिओ जर इथून पुढेही तुम्हाला तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजच्यासाठी बस एवढंच. छान छान कमेंट आल्या तर उद्याचा व्हिडिओ येईल. आणि.